हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे आणि आज आज ह्यांना सुट्टी असल्यामुळे आज आम्ही सकाळची कामं सकाळी करून घेणार आहे. ती म्हणजे <laughs> सुट्टी नाही आहे, घेतली सुट्टी, ती तुम्हाला पुढे सांगते. तर झाडून बिडून काढून घेणार आहे. आम्ही चाललो बाहेर. आता मागच्याच रविवारी आम्ही लग्नाला गेलेलो बहिणीच्या आणि आज चाललो आहे ह्या रविवारी भावाच्या लग्नाला. सगळं अर्जंट अर्जंट घडते. जाऊ द्या ते जाऊ द्या. तर चला पहिल्यांदा कपडे काढून घेत, कारण त्याच्यावरती धुळा बसेल, त्यामुळं ह्यांचं चाललंय पाणी मारायचं. पाणी भरून झाले आणि आता टाकी भरायची आहे, कारण नंतर नंतर लाईट जाते हे तर तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं आधी पाणी भरून घेतो आणि मग आंघोळ वगैरे करायचे, आवरायचे आणि मग जायचं आहे. तर चला, तुम्ही म्हणत असता सकाळ संध्याकाळचं पण वातावरण दाखव, हे आहे सकाळचं वातावरण. हे बघा, हे सकाळ सकाळचं वातावरण. आमच्या आंघोळ बिंघोळ काय नाही झालेली आज, काम नसल्यामुळं. गप्पा की माझ्या अंगावर का उडवताय, सगळं निवांत निवांत चाललंय. चला बघूया आपण. आणि ना झाडाला फुलं यायला लागली ती, त्या झाडाला फुलं आली होती पण ना त्या लहान बाळ आहे तिनं सगळी तोडून टाकलेली. मी म्हणलं होतं पूजेसाठी न्यायची, पण तिने झाडाला एक पण फुल ठेवलं नव्हतं. आज आली ती, आता आज बघू काय करते. आता आम्ही गेल्यानंतर ना कदाचित नेईल ती, दाखवते. सोनूचं पण चाललं इथं पाणी मारायचं. तर बघा आता फुलं यायला लागली ती. काल तर जास्त आली होती, खाली तोडून टाकलीत बघा. हा बघा, आज जर कालची फुलं असती ना तर झाड लय भरलेलं दिसलं असतं, पण असू द्या, ह्याला पण यायला लागली ती. ही तर सुकलंय बिचारं, कारण नाही तर आम्ही जाळ केला तर त्याला त्याची हाय लागली आहे. आणि पण असं पूर्ण पसरलं तर त्याला आम्ही बांधून टाकल्यानंतर पाणी घातलं का नाही, मधले जी सुकली ती ना ती जरा टवटवीत होईल. इकडे चाललंय पाणी मारायचं. आज आम्ही चूल पेटवली होती पण पाणी काय ठेवलं नाही चुलीवरती. आणि इकडे पण बघा भरपूर कळ्या लागल्या त्या बघा, दिसतंय का नाही तुम्हाला काय माहीत नाही, पण सगळ्या झाडं आता नुसतं गच्च भरली ती. आता फुलं आल्यानंतर नंतर लय छान दिसेल. दर वेळेसच बरं का इतकी फुलं येते ती ना की बासच. सगळं सण जातं ना, म्हणजे दसरा दिवाळी सगळं झाल्यानंतर फुलं येते ती, मग त्याचा उपयोग नसतो तरी पण काय काय तोडते मी आणि काय काय झाडाला असते ती. मागच्या वर्षी तर मी बघाय पण नव्हती किती फुलं आलेली, पण आले असणार आहे, कारण ना इकडंपर्यंत झाड होती दरवाजेपर्यंत, त्यामुळं सगळं. आणि मिक्स झाडं दाखवतो तुम्हाला, मिक्स फुलं येते असं कलम केल्यासारखं, म्हणजे कसं एका झाडाला दोन प्रकारची फुलं येते ती, त्यामुळे ती अजूनच भारी वाटतं. दाखवते ती, मगाशी बघितलं असेल तुम्ही. हा बघा, आधी बुडक्यातनं दाखवते. हे एकच झाड आहे, हे काही दोन झाडं नाही, ती एकच बुडकं आहे त्याचा. आणि हा बघा, एका साईडला असलं फुल येते आणि एका साईडला असलं फुल येते. आता ह्याचं काय होतंय काय माहिती, ह्याला फक्त असलं झालंय, पण ह्या झाडाला तरी दोन लाल आणि पिवळं असं आहे. हे मखमल आहे. तर आता बघा अंगणातलं सगळं झाडून बिडून झालंय आणि आता कसं दिसतंय.
हां, लय भारी दिसतंय. टाकीत पाणी थोडंसं होतं ते झाडांना पण सोडलं, कारण आता फुलं यायला लागले तर सुकून नको जायला. झाडांना पण पाणी सोडून मस्त असं आता अंगण केलंय स्वच्छ स्वच्छ बघा. पण पाला पडतोच बरं का आता ह्याचा सगळा बघा कुठं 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 पडलेला दिसत असेल. आणि झाडांच्या खालचं पण सगळं झाडून काढलं इकडचं. हे कपडे मला धुवायचे ते पण आज नाही धुणार. झाडांच्या खाली पण सगळं स्वच्छ केलं, कोंबड्या उकरून ठेवते त्या. ह्या झाडाला पाणी सोडलं नाही आपण बांधलेल्याला. आणि इकडं गवत वाढलं होतं मगाशी तुम्ही बघितलं असेल, तर ते गवत पण काढून घेतलंय आता. जे कसं घाण पण दिसाय पण नको आणि सापाची भीती पण नको आपल्याला, त्यासाठी. आणि या पोरींचं खेळणं चालू आहे. आता म्हणलं होतं की आंघोळ करायची, कारण माझं सगळं काम झालं आहे आता बाहेरचं. आंघोळ करायची, खायला काहीतरी बनवायचं आणि निघायचं. तर बघा लाईटच नाही आहे, आता कधी यायची लाईट काय माहिती. भरून तर ठेवलं आहे पाणी, थोडीशी भांडी पण घासायची आहेत या. आमची सोनूची माझी आंघोळ राहिली, तिला काही सुखदुःख नसतंय. आम्ही आता झाडून काढलं आणि ही बाया डबल घाण करायला लागल्या. लाईट आल्यावर सांगा मला. बसते थोडा वेळ बाहेर, घरात पण काय असं वाटत नाही, बाहेरच बरं वाटतं. आणि इथं खाट आहे त्यामुळे तर लयच भारी. नाहीतर आम्ही मग इथं सावलीला कुठंतरी बसायचं, तिथं झाडाखाली जायचं. आपण आता कसं इथेच बसत असतो. अवतार कसं झालं आणि खरंच इकडं आल्यापासून ना पहिल्यासारखे पोळी यायला लागल्या तोंडावरती माझ्या, कशाने काय माहिती आहे बघा. इथली तरी मी फोडली मग ती गेली, इथले अजून जास्त मोठा घेरा आहे त्याचा. तर असं चला जाऊ द्या, मी ब्लॉग आता इथेच एंड करते. नंतर ना तयार वगैरे झाल्यानंतरचा ब्लॉग सेपरेट बनवते, कारण अजून मला बांगड्या वगैरे घालायच्या त्या, आवरायचं आहे. आणि रोजच्यासारखं साडी कोणती घालू हे टेन्शन, लग्न असलं का ते होतंच. तसं जर साध्या पद्धतीने लग्न आहे म्हणजे ते पुढं सांगेनच तुम्हाला. बघू आता, असं सिम्पलच जाणार आहे लग्न, लावणार येणार आहे, मोठं काही लग्न नाही. <laughs> असू द्या, जाऊ द्या. तर चला करते ब्लॉगला इथंच एंड. तुम्ही म्हणत असता सकाळचं संध्याकाळचं शूट करत जा, सकाळ सकाळी जमत नाही. आज डब्बा नव्हता त्यामुळं आठ वाजता शूट घेतलं. रोज तर आठ वाजेपर्यंत स्वयंपाकच चालायला असतो माझा, तिथनं पुढं मग स्वयंपाक झाल्यावर आवरा आवर या सगळ्या गोष्टी. आणि संध्याकाळचं पण जेवणाचं जे टायमिंग असतं त्यात मला संध्याकाळी कपडे धुवायचे असते, त्यामुळं तेव्हा पण मला मोबाईल घेणं नाही जमत. त्यातनं पण करत असते जसं होईल तसं होईल तसं. अजून मला सोनूचे कपडे घेतले ना, त्याचा ब्लॉग मी शूट केलेला नाही आहे, तर आता मी घालणार आहे ते कपडे आणि नंतर करेन. घातली नाहीत मी तिला, कारण मला बनवायचं होतं व्हिडिओ शॉपिंग हॉलचा, तर माझ्याच्यानं काही बनवलं आज बनवणं होणारच नाही असं वाटायला लागलं आहे मला. जाऊ दे, तिला घालून टाकते मी ते तो ड्रेस. आली का लाईट?
ए सोने, तुमच्यात लाईट आहे का बघून की. आमचं ना हालत असतं सारखी, वायरे हालत असतात, त्यामुळे मग लाईट नसते. आता मला कंटाळा आला असं वाटते झोपावं उन्हाला. कशाला फाडत्या? खरं बाहेर आहे चुलीपाशी.